नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप ट्वेंटी न्यूजवर. काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांच्या पत्नी आणि विधान परिषदेच्या आमदार डॉक्टर प्रज्ञा सावंत यांनी आज काँग्रेस आमदारकीचा राजीनामा दिलाय. पक्षांतर्गत गटबाजीमुळे त्यांनी हा निर्णय घेतल्याचं समजतंय. गेल्या काही दिवसांपासून प्रज्ञा सातव यांचा भाजप प्रवेशाबाबत राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. माणिकराव कोकाटे यांचे क्रीडा खाते काढून घेण्यात आले असून त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मंत्रिपदाचा राजीनामा सादर केला आहे. तो सध्या राज्यपालांकडे आहे. कोकाटे यांना बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय लाभ घेण्याच्या प्रकरणात दोन वर्षांची तुरुंग शिक्षा ठोठावण्यात आली आहे, जी सत्र न्यायालयाने कायम ठेवली असून या पार्श्वभूमीवर अटक वॉरंटही जारी झाला आहे. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात बुधवारी अटक वॉरंट जारी होण्याच्या हालचाली सुरू असतानाच ते अचानक रुग्णालयात दाखल झालेत. उच्च रक्तदाब आणि श्वसनाच्या त्रासामुळे त्यांना मंगळवारी दुपारी मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. श्वास घेण्यास अडचण आणि हृदयाशी संबंधित तक्रारी जाणवत असल्याने डॉक्टरांनी त्यांना अतिदक्षता विभागात उपचाराखाली ठेवले, अशी माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्या राजकीय कमबॅकची चर्चा पुन्हा जोर धरू लागली. त्यांनी अलीकडेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. मात्र त्यांच्या कमबॅकवर मंत्रिपद मिळण्याबाबत काही अडचणी येण्याच्या शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नाईलाजाने राजीनामा दिला असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार यांनी केला आहे. ते म्हणाले की कनिष्ठ न्यायालयाने शिक्षा ठोठावली असतानाच कोकाटे यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यायला हवा होता किंवा सरकारने तो तात्काळ स्वीकारून वेगवान कारभार दाखवला असता तर यामुळे कायद्याचा सन्मान राखला गेला असता आणि कायदा व न्याय सर्वांसाठी समान हा संदेश समाजात पोहोचला असता, असं रोहित पवार यांनी म्हटलं आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकांसाठी शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये जागा वाटपाच्या बोलणी सुरू आहेत. जागा वाटपाच्या पहिल्या बैठकीत भाजपने शिंदे गटासाठी फक्त बावन्न प्रभाग सोडण्याचा प्रस्ताव मांडला होता, जो शिंदे गटाला मान्य नाही. आज दोन्ही पक्षांमध्ये मुंबईतील जागा वाटपावर दुसरी बैठक दादरच्या वसंत स्मृती कार्यालयात पार पडणार आहे. सध्या शिंदे गटाने मुंबईतील एकशे सत्तावीस प्रभागांवर दावा ठोकला आहे. वसई विरार महानगरपालिकेसाठी भाजपच्या उमेदवारांच्या मुलाखती पूर्ण झाल्यात. एकूण एकशे पंधरा जागांसाठी आठशे पन्नासहून अधिक इच्छुक उमेदवारांनी अर्ज केले होते. भाजपची वसई विरारमधील पहिली उमेदवारांची यादी तेवीस डिसेंबर रोजी जाहीर केली जाणार आहे. वसई विरारमध्ये आगामी निवडणुकी एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप एकत्र लढणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडनंतर मुंबईतही राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी मुंबईतील पक्ष पदाधिकाऱ्यांसोबत बैठकीनंतर या सूचना दिल्याचं समजतंय. मात्र शरद पवार गट शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसेसोबत आघाडी करून निवडणूक लढवण्यास प्राधान्य देत असल्याने मुंबईतील राजकीय समीकरण अद्याप स्पष्ट झालं नाही. पुणे महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि शिवसेना शिंदे गट महायुती म्हणून निवडणूक लढवणार आहे. या निमित्ताने आज पुण्यात दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांची संयुक्त बैठक झाली.
भाजपकडून प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ आणि गणेश बिडकर उपस्थित राहणार आहेत. तर शिंदे गटाकडून उद्योगमंत्री उदय सामंत, उपनेता नीलम गोऱ्हे, माजी आमदार विजय शिवतारे आणि संपर्क प्रमुख नाना भानगिरे सहभागी होणार आहेत. सातारा जिल्ह्यातील सावरी गावातील शेडवर मुंबई पोलिसांच्या धाडीत पंचेचाळीस किलो ड्रग्ज सापडले. या ड्रग्जची बाजारपेठेतील किंमत एकशे पंचेचाळीस कोटी रुपये. या प्रकरणात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भाऊ प्रकाश शिंदे याचं नाव हॉटेल तेज यशशी जोडल्याचा आरोप ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. पोलिसांनी साताऱ्यातील जावळी बानमोली गावातील ड्रग्ज कारखान्यावर कारवाई करत ओंकार डिगे यास अटक केली आहे. सध्या गुटख्यावर बंदी असूनही अवैध विक्री सुरू असल्याने उत्पादक आणि विक्रेत्यांवर थेट मकोका लावण्याचा प्रस्ताव नव्या वर्षात लागू होणार आहे. यासाठी सध्याच्या कायद्यातील हार्म आणि हर्ट अटींमध्ये दुरुस्ती केली जाणार आहे, असं नरहरी झिरवळ यांनी विधी विभागाकडे प्रस्ताव पाठवला असल्याची माहिती दिली आहे. नाशिकमध्ये वृक्ष लागवडीसाठी खोदण्यात आलेल्या चुकीच्या खड्ड्यांवरून कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन संतप्त झालेत. त्यांनी कॉम्प्युटर सायन्स पार्श्वभूमी असलेल्या कंत्राटदाराला पाच बाय पाचच्या खड्ड्यात वडपिंपळाची झाडं लावणार का असा सवाल विचारला. तपोवन परिसरातील प्रस्तावित साधुग्राम प्रकल्पांमुळे सुमारे अठराशे झाडांची तोड होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि शहरात विरोध वाढला आहे. यावर उपाय म्हणून राज्य सरकारने नाशिकमध्ये पंधरा हजार देशी झाडं लावण्याचा निर्णय घेतला आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार राम सुतार यांचं निधन झालंय. त्यांनी जगभरात दोनशेहून अधिक शिल्पे साकारली आहेत, ज्यात दिल्लीच्या संसद भवनाच्या प्रांगणातील शिल्पे विशेष प्रसिद्ध आहेत. राम सुतार यांना पद्मश्री आणि महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रुग्णालयात जाऊन त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान केला होता. अंदमानमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याचे अनावरणही राम सुतार यांनी केलं होतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये जमीन विवादातून माजी सरपंच दादा साहू पठाण यांची अकरा जणांच्या टोळीने क्रूर हत्या केली असून हल्ल्यावेळी पठाण यांच्यावर आणि त्यांच्या दोन्ही मुलांवर लाठ्या लाथा यांचा जोरदार हल्ला करण्यात आला. त्यांच्या कुटुंबातील महिलांनी विनवणी करून वाद मिटवण्याचा प्रयत्न केला तरी हल्लेखोर थांबले नाहीत. रात्री एकाला अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपी फरार आहेत. तुळजापूरमध्ये रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामावरून दोन गटांमध्ये वाद झाला. हा वाद पुढे राड्याच्या स्वरूपात बदलला आणि दोन्ही गट समोरासमोर आले. या वादामध्ये भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनोद गंगणे आणि महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोल मगर यांचाही समावेश होता. या राड्या प्रकरणी पोलिसांनी आठ आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. आता ट्रेनमधून ठरलेल्या मर्यादेपेक्षा जास्त सामान नेल्यास प्रवाशांना अतिरिक्त शुल्क भरावे लागणार आहे. जसं विमान प्रवासात जादा सामानासाठी पैसे मोजावे लागतात, तसाच नियम आता रेल्वे प्रवासासाठीही लागू होणार आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत दिलेल्या माहितीनुसार प्रत्येक प्रवासी कोणत्या वर्गात प्रवास करतो यावरून सामानाची मर्यादा आधीपासूनच निश्चित आहे. तर सामानाच्या मोफत मर्यादा काय आहे ते बघूयात. सेकंड क्लाससाठी पस्तीस किलोपर्यंत मोफत, स्लीपर क्लाससाठी चाळीस किलोपर्यंत तर एसी कोचसाठी चाळीस किलोपर्यंत मोफत. या मर्यादेपेक्षा जास्त सामान असल्यास प्रवाशांना अतिरिक्त शुल्क भरावे लागेल. रेल्वे प्रशासनानुसार जादा सामानामुळे सुरक्षा, स्वच्छता आणि व्यवस्थापनावर ताण येतो, त्यामुळे हा नियम काटेकोरपणे लागू केला जाणार आहे.
भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील टी ट्वेंटी मालिकेचा चौथा आणि निर्णायक सामना लखनौ येथे धुक्यामुळे रद्द झाला. खराब दृश्यमानतेमुळे टॉसही होऊ शकला नाही. पंचांनी तीन तास प्रतीक्षा केल्यानंतर रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी सामना रद्द करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे मैदानावर उपस्थित चाहत्यांची मोठी निराशा झाली. सोळा डिसेंबर रोजी झालेल्या I P L mini ऑक्शनमध्ये महाराष्ट्रातील शहापूर तालुक्यातील शेरेगावचा युवक क्रिकेटपटू ओंकार तारमळेला सनरायझर्स हैदराबादकडून तीस लाख रुपयांच्या बेस प्राइजवर खरेदी करण्यात आलं. भारतीय देशांतर्गत क्रिकेटमधील दमदार कामगिरीवर फ्रँचायझीने त्याच्यावर विश्वास दाखवला आहे. जागतिक football star Lionel Messi Bharat दौऱ्यावर असून गॉड टूर अंतर्गत कोलकाता, हैदराबाद, मुंबई आणि दिल्लीतील कार्यक्रमांना हजेरी लावली. त्यानंतर मेस्सीने गुजरातमधील जामनगरमध्ये अंबानींच्या वनतारा वन्यजीव पुनर्वसन केंद्राला भेट दिली. येथे त्याने कुंकू लावून रुद्राक्ष धारण करून महादेवाच्या शिवलिंगाची पूजा अभिषेक केला. त्यानंतर मेस्सीने केंद्रातील विविध विभागांची पाहणीही केली. आदित्य धर दिग्दर्शित धुरंधर बॉक्स ऑफिसवर तुफान चालतोय. अवघ्या दोन आठवड्यात चित्रपटाने मोठी कमाई केली आहे. चित्रपटातील खलनायक रेहमान डकेटच्या भूमिकेसाठी अक्षय खन्नाचं सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान या यशावर अक्षय खन्नाची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. कास्टिंग डिरेक्टर मुकेश छाबरा यांच्या मते अक्षय म्हणाला, यशाने फारसा फरक पडत नाही, पण चित्रपट मला खूप आवडला. शांत आणि मोजक्या शब्दात अक्षय खन्नाने आपली प्रतिक्रिया दिली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.